असं नितेश राणे यांनी सांगितलं. राज्यातील स्त्री पुरुष लिंग गुणोत्तर प्रमाण वाढवण्यासाठी आणि स्त्री भ्रूणहत्या रोखण्यासाठी गर्भधारणापूर्व आणि गर्भलिंग निदान प्रतिबंध कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी, असे निर्देश सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली काल मंत्रालयात PCPNDT कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यस्तरीय पर्यवेक्षकीय मंडळाची बैठक घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. भविष्यकाळात मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी आणि स्त्री पुरुष गुणोत्तर प्रमाण वाढवण्यासाठी अधिक गांभीर्यानं काम करण्याची गरज आहे. त्यासाठी PCPNDT कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसह येत्या महिनाभरात जिल्हास्तरावर पर्यवेक्षकीय समित्या नेमाव्यात आणि त्यांच्या नियमित कार्यशाळा घ्याव्यात, असं ते म्हणाले. ग्रामस्तरावर याविषयी जनजागृती करण्यासाठी आशा स्वयंसेवकांचा सहभाग आणि गाव पातळीवरील समितीचा सहभाग घेण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. प्रवाशांच्या सोयीसाठी दिवाळी आणि छठ उत्सवा.